तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
सध्या शासनाने राज्याच्या काही शासकीय कार्यालयातील कार्यालयीन कामकाजाचा आठवडा 5 दिवसांचा केला आहे. परंतु 5 दिवसांचा आठवडा केल्यानंतरही अनेक कार्यालयातील कर्मचारी वेळेवर उपस्थित राहत नसल्याने नागरिकांच्या कामांचा खेळखंडोबा होतानाचे चित्र बऱ्याच ठिकाणी दिसून येते. या अनुषंगाने मलकापूर नगरपालिकेतील कर्मचारी कार्यालयीन कामाच्या तासात गैरहजर राहत असल्याचे चित्र दिसून येते. येथे कायमस्वरूपी मुख्याधिकारी तर नाहीतच, परंतु असलेले कर्मचारीही गैरहजर असल्याने शहरातील नागरिकांना कामासाठी येरझारा माराव्या लागत आहेत. शासनाने कामकाजासाठी 5 दिवसांचा आठवडा केल्याने कर्मचाऱ्यांना 2 दिवस विश्रांती मिळत असते. असे असताना देखील मलकापूर नगरपालिकेतील बहुतेक विभागातील कार्यालयात नागरिकांची कामे वेळेत होत नाहीत. सेवा हमी कायद्यानुसार जनतेची अनेक कामे केली जात नाहीत. परिणामी सरकारी काम आणि कर्मचारी कार्यालयात येईपर्यंत वाट पाहत थांब असा प्रत्यय शहरातील सर्वसामान्य जनतेला येताना दिसत आहे. त्यामुळे संबंधित कामचुकार अधिकारी व कर्मचाऱ्यांवर दफ्तर दिरंगाई व शिस्तभंग कारवाई करण्याची मागणी या निमित्ताने शहरातील नागरिक करीत आहेत. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
मी राजू डोफे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा शहराध्यक्ष. मी नगरपालिका येथे आलो असता येथे ह्या नगरपालिकेत कायमस्वरूपी मुख्याधिकारी नसल्यामुळे मलकापुरातील नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. येथे कोणत्याही कर्मचाऱ्याजवळ काही लोकांचे कामं घेऊन गेल्यानंतर नागरिकांचे, तर इथला कर्मचारी एकच उत्तर देतो की साहेबाची सही झाली नाही. साहेब मलकापूर येथून 165 किलोमीटर लांब सिंदखेड राजा ह्या नगरपालिकेतून मलकापूरचा कारभार बघत आहे. सामान्य नागरिक तिथपर्यंत जाऊ शकत नाही. तरी आम्हाला शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर इथं मुख्याधिकाऱ्याची कायमस्वरूपी व्यवस्था करून द्या आणि नागरिकांना होणारा त्रास थांबवा. ती उग्र स्वरूपाचं आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. मलकापूर नगरपालिकेतील कर्मचारी खूप काम करायला इच्छुक आहे, पण इथं वरिष्ठ अधिकारीच नसल्यामुळं त्यांचेसुद्धा कुठेतरी हात बांधले गेलेले आहे. त्यांची इच्छा असतानासुद्धा ते लोकांचे कामं करू शकत नाही.